जय शिवराय मित्रांनो. तिरुपती कोरके, आरणी, तालुका जिल्हा धाराशिव यांच्याकडे विक्रीसाठी आहेत 15 गाभण काठेवाडी शेळ्या आणि ह्या काठेवाडी शेळ्यांची पिल्लंसुद्धा विक्रीसाठी आहेत मित्रांनो. हा सर्व लॉट विक्रीसाठी आहे आत्ता जो आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आणि या काठेवाडी शेळ्यांचं रेट त्यांनी सांगितलेला आहे 370 रुपये किलो. या सर्व शेळ्या वजन करून 370 रुपये किलोप्रमाणे देण्यात येणार आहेत या शेळ्या व त्यांची पिल्लं. तर आपण हे जर इच्छुक असाल या शेळ्या किंवा त्यांची पिल्लं घेण्यासाठी, काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी, तर ही एक उत्तम संधी आहे. आपण कोरके साहेबांना नक्की संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.